आपण पाहत आहात Satyadarshan News.
अजित पवार यांना मोठा दिलासा, शिखर बँक घोटाळा फाईल ओपन क्लोजचा योगायोग. शिखर बँक प्रकरणामध्ये अजित पवार यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पोलिसांनी याबाबत क्लोजर रिपोर्ट कोर्टात सादर केला आहे. गेल्या वर्षी पोलिसांनी या संदर्भात तपास करण्यासाठी अर्ज दाख दाखल केला होता. मात्र यंदा त्याच प्रकरणातील क्लोजर रिपोर्ट सादर झालाय. त्यामुळे कथित शिखर बँक घोटाळ्याच्या आरोपात अजित पवार यांना मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या वर्षभरापूर्वी रिओपनसाठी अर्ज, मात्र आता पोलिसांकडून क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आलाय. करण्यात आलेल्या आरोपातून अजित पवार यांच्यासह त्यांच्या गटातल्या चार नेत्यांनाही दिलासा मिळाला आहे. मुंबई पोलिसांनी एका प्रकरणात दुसऱ्यांदा या संदर्भात क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे. सिंचन आणि शिखर बँकेवरून सत्ताधारी भाजपने अनेकदा आरोप केले होते. त्याच प्रकरणात आता सत्तेत असलेल्या अजित पवार यांच्यासहित त्यांच्या गटातील अनेक लोकांनाही दिलासा मिळ मिळाला आहे.
की ज्या बँकेमध्ये साडे अकरा ते बारा हजार कोटीच्या ठेवी आहे, त्या बँकेमध्ये पंचवीस हजार कोटीचा भ्रष्टाचार कसा होईल? आणि यंदाच्या वर्षी ती बँक दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये नेट प्रॉफिटमध्ये आहे. ठीक आहे, ईडीनं त्यांची चौकशी करावी, पण हे सगळं होत असताना नेमकं हे निवडणुकीच्याच काळामध्ये कसं आलं, इतक्या दिवसात का नाही आलं? आणि त्याच्यातनं कुठलाही काही आपला दुरान्वयी संबंध नसणाऱ्या गोष्टीच्यावर आरोप सहन करायचे. दहा अकरा कोटी लोक पेपर वाचून, सोशल मीडियाच्या बातम्या वगैरे बघूनच स्वतःचं मत तयार करतात. माणसं आहेत ना, तुम्हाला जसं तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही पण आमच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला काही भाव.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.